राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराने अंतिम टप्पा गाठला आहे. थेट जनतेतून नगराध्यक्षाची निवड होणार असल्याने रंगत वाढली आहे. यासोबतच विकासाचा मुद्दा डोळ्यासमोर ठेवून चोवीस नगरसेवकांनीही आपापले जाहीरनामे जनतेसमोर मांडायला सुरुवात केली आहे. पुढच्या काही तासात निवडणुकीचा प्रचार संपणार आहे. गेली चाळीस वर्ष सत्तेत राहिलेला तनपुरे गट या निवडणुकीत बॅकफुटला गेल्याचे चित्र आहे. तनपुरे गटाला विकासाचे तेच ते प्रश्न जाहीरनाम्यात मांडावे लागत आहेत, म्हणजे राहुरी बकाल झाली असल्याचे स्पष्ट दिसत आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी शेवटच्या टप्प्यात राहुरीतील वातावरण फिरवल्याचे चित्र दिसत आहे. दोन दिवसापूर्वी झालेल्या सभेत पालकमंत्री विखेंनी राहुरीचा खरंच विकास करायचा असेल तर विरोधकांनी महायुतीला पाठिंबा द्यावा असे थेट आवाहन केले. विखेंच्या याच भाषणाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. शेवटच्या टप्प्यात राहुरीत काय चाललंय हाच विषय आज आपण समजून घेऊ. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखालील विकास आघाडीची राहुरी नगरपालिकेत दीर्घकाळापासून सत्ता आहे, परंतु गेल्या चाळीस वर्षात राहुरी आहे तेथेच राहिल्याचे नागरिक बोलून दाखवत आहेत. रस्ते, पाणी, वीज, घरकुले, घनकचरा व्यवस्थापन या सर्वच बाबतीत राहुरीकरांना आजही संघर्ष करावा लागत आहे. वर्षानुवर्षे एकाच कुटुंबाकडे सत्ता असल्याने विकास खुंटला हे राहुरीकर मान्य करत असल्याचे दिसले. Ahilyanagar लाईव्ह ट्वेंटी फोरच्या टीमने राहुरीकरांशी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संवाद साधल्यावर राहुरीचे प्रश्न समोर आले. खड्डेमय रस्ते, धुळीचे साम्राज्य, वेळी अवेळी येणारे पाणी, असुरक्षितता, झोपडपट्ट्यांचे हाल हे सगळे प्रश्न या निमित्ताने समोर आले. याच समस्यांना कंटाळून राहुरीकर यंदा बदल करण्याच्या मनस्थितीत असल्याचे जाणवले. केवळ सत्तेसाठी झालेली शरद पवार, अजित पवार गट व काँग्रेस ही तनपुरे कुटुंबाची आघाडी राहुरीकरांना मान्य नसल्याचे दिसले. भारतीय जनता पक्षाचे नेतृत्व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, युवा नेते अक्षय कर्डिले हे करत आहेत. राहुरीच्या सर्वांगीण विकासाचे स्वप्न साकार करण्यासाठी आम्हाला सत्ता द्या असे आवाहन त्यांच्याकडून केले जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातही भाजपच्या सुनील पवार यांचा पालिकेतील अनुभव पाहता त्यांचे पारडे जड दिसत आहे. पालिका निवडणुकीतील प्रदीर्घ सत्तेच्या काळात तनपुरे गटाला विकास साधता आला नसल्याचे वास्तव या निवडणुकीतून समोर आले. नगरपालिका विकासाचा आराखड्यातील अनेक प्रकल्प अद्यापही कागदावरच राहिल्याचे चित्र आहे. नगर मनमाड महामार्गाला बाह्य वळण रस्ता विकसित करण्याची गरज आहे. हा प्रश्न गेल्या कित्येक वर्षांपासून रखडलेला आहे. याशिवाय पाण्याचे असमान वाटप, पाण्याचा अपव्यय हे राहुरीतील प्रश्न आजही कायम आहेत. पाणी पुरवठा योजना पूर्ण झाली असली तरी त्यावर नळ कनेक्शन शिफ्ट झालेले नाहीत. चोवीस तास पाणी पुरवठा अजूनही शक्य झालेला नाही. भुयारी गटार योजनेचा पहिला टप्पा पूर्ण होत असला तरी सांडपाण्याचे वैयक्तिक कनेक्शन अजून मुख्य जनतेला जोडण्याचे बाकी आहे. अडीच वर्षात राहुरी ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न तत्कालीन मंत्री प्राजक्त तनपुरेंना मार्गी लावता आला नाही. राहुरीचा आठवडे बाजारासाठी जागा मिळवून त्या ठिकाणी तो स्थलांतरित करणे हे अजून स्वप्नच राहिलेले आहे.
परिणामी बाजार रस्त्यावरच भरावा लागत आहे. शहरात महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृहांची व्यवस्था आणि त्यांची दुरावस्था हा एक गंभीर प्रश्न आहे. त्याचबरोबर स्वच्छ सुंदर हरित राहुरी हे स्वप्न अद्यापही भिंतीवरची घोषणा बनलेली आहे. गेल्या चार वर्षात प्रशासकीय कारभार होता, कुणाच्या सांगण्यानुसार प्रशासक कारभार करीत होता हे जनतेला ठाऊक आहे. पावसाच्या पाण्याचा वेगाने निचरा होऊ शकत नाही. भुयारी गटार योजनेत केवळ सांडपाण्याचा विचार आहे. पालिकेच्या इमारतीवरील सौर ऊर्जा प्रकल्प बंद पडलेला आहे. अद्यापही राहुरीत सांस्कृतिक सभागृह नाही, मुख्य रस्त्यांचे रुंदीकरण नाही. परिणामी वाहतुकीची कोंडी, सार्वजनिक वाहनतळाचा अभाव, पार्किंगच्या सुविधेचा अभाव असे अनेक प्रश्न जनतेला भेडसावत आहेत. राहुरी ते राहुरी रेल्वे स्टेशन रस्त्याचे चौपदरीकरण होणे गरजेचे आहे. पालिकेची निवडणूक ही ठराविक घराण्यांभोवतीच फिरत असल्याने राहुरीचे सर्व प्रश्न जैसे थेच राहिले आहेत. एकाच घरातील अनेक सदस्य निवडणूक रिंगणात उतरले आहेत. या सर्वांना राहुरीकर कंटाळले आहेत. या सर्व मुद्द्यांवर पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी सडेतोड भाष्य केले. ते म्हणाले, विरोधकांना खरंच राहुरीच्या विकासाची भावना असेल तर निवडणुकीतून माघार घ्या. देशात व राज्यात महायुतीची सत्ता आहे, त्यामुळे विरोधक निवडून गेले तरी निधी मिळत नाही, अडवणूक होते. हे पुढचे पाच वर्ष राहुरीकरांना ऐकावे लागेल. त्यामुळे माझी त्यांना प्रामाणिक विनंती आहे की निवडणुकीतून माघार घ्या. तुमचा निवडून येऊन राहुरीचा विकास होणार नसेल तर निवडणूक करायचा तुमचा अट्टहास का? स्वतःच्या स्वार्थासाठी अभद्र युती करून एकाच कुटुंबाकडे सत्ता केंद्रित राहिल्याने राहुरी बकाल झाली, हे राहुरीकरांनाही आता मान्य करावे लागेल. त्यामुळे विकासाच्या प्रवाहात सामील व्हायचे असेल तर महायुतीचे उमेदवार निवडून द्या. विखेंच्या या भाषणानंतर राहुरीची निवडणूक फिरल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, राहुरीत खरंच महायुती विकास करेल का? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.